विषय पहिलीचा दिवस शुक्रवारचा होता. आज सर आम्हाला निबंध शिकवणार होते, म्हणून मी आणि माझी मैत्रीण सकाळच्याला लवकर तयार होऊन खिचड्याची प्लेट दप्तरात घालून वर्गात जाऊन बसलो. तेवढ्यात सर वर्गात आले आणि निबंध लिखण्याला सुरुवात केली. वर्गातले सगळे लेकरं सरांकडे लक्ष देत होते, पण आमचं लक्ष खिडकीच्या बाहेरून शिजणाऱ्या खिचडीच्या भगुन्यावर होत. आता मधली सुट्टी झाली की खिचडीच्या भगुन्यावर तुटून पडायचं. तेवढ्यात सरांचं लक्ष आमच्याकडे गेलं. सरांनी आम्हाला उठून उभं केलं आणि विचारलं, तुमचा आवडता पदार्थ कोणता? त्याच्यावर माझी मैत्रीण म्हणाली, सर, खिचडी मधली खरल. तेवढ्यात टन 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 मधल्या सुट्टीचा घंटा वाजला. घंट्याचा आवाज ऐकून मी आणि माझी मैत्रीण खिचडीच्या भगुनाकर आम्ही पट पळत सुटलो. एका हातामध्ये खिचडीची प्लेट आणि दुसऱ्या हातामध्ये खताच्या थैलीचं शिवलेलं दप्तर लोंबवत आजीला म्हणालो, आजी, आम्हाला आज खिचडी नको, खिचडी मधली खरट पाहिजे. त्याच्यावर आजी आम्हाला म्हणाली, खिचडी मधली खरट तुमचा मुख्याध्यापक घेऊन गेला.